पाहूया हा प्रश्न. दोन चौकामधील दिवे अनुक्रमे पंचवीस सेकंद व पंचेचाळीस सेकंदांनी बदलतात. जर ते सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी एकत्र एकाच वेळी बदललेले असतील तर ते पुन्हा एकत्र कधी बदलतील? असा ज्यावेळी प्रश्न येत असतो त्यावेळी आपण एकच काम करायचं, जे जे मिनिटे असतील, सेकंद असतील, एकाच वेळी बदलत असतील असा जेव्हा प्रश्न असतो त्यावेळी यामध्ये यांचा फक्त लसावी काढायचा. आता पंचवीस सेकंद आणि पंचेचाळीस सेकंद हे जे आहेत या दोन्ही सेकंदांचा आपल्याला लसावी काढायचा, त्याचं उत्तर सेकंदामध्येच येईल. मग यांचा आपल्याला लसावी काढण्यासाठी पाचने भाग द्यावा लागेल. पाच वजा पंचवीस, पाच नऊ पंचेचाळीस. आणि मग अशा प्रकारे लसावी काढण्यासाठी आपल्याला ह्या तीन संख्यांचा गुणाकार करावा लागेल. हे पाच गुणिले हे पाच गुणिले हे नऊ, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस सेकंदाने ते एकत्र बदलतील. दोनशे पंचवीस सेकंद जे आहेत त्याचे आपण मिनिटे तयार करूया, काही सेकंद तयार करूया. त्यासाठी साठ सेकंद म्हणजे एक मिनिट असतो आणि मग साठ त्रिक, साठ त्रिक काय होईल एकशे ऐंशी. आणि मग हे तीन जे उत्तर असेल ते मिनिटामध्ये असेल. हे तीन मिनिटे, आता सेकंद पाच मधून शून्य गेला पाच, बावीस मधून अठरा गेले चार, म्हणजे हे उरलेले पंचेचाळीस सेकंद आहेत. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल की ते पुन्हा तीन मिनिटे पंचेचाळीस सेकंदाने एकत्र बदलतील. पण जर आपल्याला वेळ विचारली किती वाजता, तर अशा वेळी काय करावं लागेल आपल्याला, ते एकत्र पहिल्यांदा नऊ वाजून वीस मिनिटांनी एकत्र बदलले होते, मग त्याच्या वेळेमध्ये नऊ वाजून वीस मिनिटांमध्ये ही जी उत्तराची वेळ दिलेली काय आली दिली आहे तीन मिनिटे, हे मिनिटे आहेत आणि पुढे हे पंचेचाळीस सेकंद आहेत, ते त्यावेळी ते बदलतील. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की ते पुन्हा नऊ वाजून वीस आणि तीन तेवीस मिनिटे व पंचेचाळीस सेकंदांनी एकत्र बदलतील, हे त्याचं उत्तर राहील. पाहूया प्रश्न. एका पाण्याच्या टाकीची क्षमता सातशे पन्नास लिटर आहे, ती चारशे पंधरा भरलेली आहे. ती टाकी पाण्याने पूर्ण भरण्यासाठी तिच्यात किती लिटर पाणी भरावे लागेल? मग यासाठी काय करावं लागेल आपल्याला, आधी ती टाकी भरलेली किती आहे, चारशे पंधरा भरलेली आहे, म्हणजे पंधरा पैकी चार भाग भरलेले आहेत, म्हणजे ती भरायची शिल्लक किती आहे, पंधरा पैकी तिचे अकरा भाग भरायचे राहिले, पंधरा पैकी चार भाग भरलेली आहे आणि आता भरायचे आहेत पंधरा पैकी अकरा भाग, मग ती भरली की टाकी पाण्याने पूर्ण भरेल. म्हणून त्यासाठी काय करावं लागेल, सातशे पन्नासचे अकरा छेद पंधरा जर केले तर आपल्याला किती लिटर पाणी भरावं लागेल हे समजून येईल. म्हणून पंधरा पाचशे पंच्याहत्तर इथे राहतील पन्नास, पन्नास गुणिले अकरा केले तर अकरा पाचशे पंचावन्न, म्हणजे पाचशे पन्नास लिटर पाणी भरले की ती टाकी पूर्ण भरेल, असं आपल्याला उत्तर काढता येईल. आणखी वेगळ्या मार्गाने शोधावं लागेल, एक वेगळ्या मार्गाने उत्तर काढता येईल. कसं की चारशे पंधरा हा भाग भरलेला आहे, मग किती लिटर भरलेला आहे तो शोधायचा. सातशे पन्नासचा चारशे पंधरा भाग भरलेला आहे. पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजे पन्नास गुणिले चार या ठिकाणी होतील दोनशे लिटर. दोनशे लिटर त्या टाकीमध्ये पाणी आहे. मग सातशे पन्नास मधले हे जर दोनशे लिटर आपण भरलेलं आहे म्हणजे ती टाकी पूर्ण भरण्यासाठी या सातशे पन्नास मधले दोनशे लिटर वजा केले तर पाचशे पन्नास लिटर पाणी भरावं लागेल, तेव्हा ती टाकी पाण्याने पूर्ण भरेल. त्यामुळे.